एकतीस सुटला. लढाई चालू झाली एकतीस मध्ये. सभापती केसरी भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील एकतीस बळतो. लक्ष द्या, ओपनचा रणसंग्राम कसा धुरळा उडतोय, कशी लढत चालू आहे. ड्रायव्हर ड्रायव्हर बैला बैलांच्या मध्ये लढत चालू. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालाकपणा आणि गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक एकतीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी गजानन प्रसन्न पाले खुर्द किल्ले मच्छिंद्रगड सोनसळ ही गाडी विजाली. त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र. घ्या बत्तीस लावून घ्या. शेवटचा बावन्न गाड्या झुपा घ्या. घ्या बत्तीस लावून घ्या. एकला स्वामी समर्थ आबासू पवार चरेगाव, दोनला ज्योतिर्लिंग प्रसन्न मधुरा प्रशांत जगताप येळीव, तीनला कुमारी आयशा आमिर पटेल फौजी वाघेरी गुरु फॅन्स क्लब विसापूर, चारला अमोल दायगुडे सत्याहत्तर सत्याहत्तर गुरसाळे, पाचला सेवागिरी प्रसन्न पुसेगाव छत्रपती संभाजीनगर, सहाला हनुमान प्रसन्न वडवली कर्जत मुंबई किशोर सेठ भराडे, सातला खंडोबा प्रसन्न पक्षा ग्रुप रंगसिंगवाडी, आठला स्वामी समर्थ पैलवान आदित्य भैया दगडे पाटील हिंद केसरी बाजी ग्रुप करंजेपूर आणि नऊला खंडोबा प्रसन्न स्वराज बुदावले बुदावलेवाडी विसापूर. हा बत्तीस सोडायचा आहे. सोळा बत्तीस सुटला. गती लागली मैदानला. गट क्रमांक बत्तीस सुटला. घ्या तेहतीस लावून घ्या. पाठीमागे लढत चालू आहे बत्तीस मध्ये. एक बाद, दोन बाद, तीन बाद. इकडं दोघात लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते बलमानी देवाची गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर. या पंच निकाल द्या. गट क्रमांक बत्तीस चा निकाल, पंच निकाल द्या सरपंच. बत्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी अमोल दायगुडे सत्याहत्तर सत्याहत्तर गुरसाळे ही गाडी विचारली. त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या सलगरी ग्रीन प्रशांत ड्रायव्हरचा हार्दिक.